कुंभ राशींच्या मे आणि जूनमधील महत्त्वाच्या 10 मोठ्या भविष्यवाण्या. कुंभ राशींच्या 10 मोठ्या भविष्यवाणी जे ऐकून आपल्याला धक्का बसेल. मे आणि जूनमध्ये मोठ्या घटना घडतील. होय मित्रांनो, कुंभ राशींच्या लोकांना 2025ची सर्वात मोठ्या भविष्यवाण्या आपल्यासमोर उलगडणार आहेत. प्रत्येक भविष्यवाणी खरी होणार. हे 2 महिने खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. हीच वेळ आहे जेव्हा देवगुरु बृहस्पती 15 मेमध्ये राशी परिवर्तन करतील, जे वर्षातून एकदाच होते. 18 मेमध्ये राहू आणि केतू देखील आपली स्थिती बदलतील. संपूर्ण वर्षात एकदाच आपली स्थिती बदलतील आणि 29 मार्च रोजी शनिदेवाने हे आपली राशीमध्ये बदल केला आहे. एकामागून एक ग्रहांची चाल बदलेल, जी सरळ आपली नशिबाची दिशा बदलण्याची ताकद ठेवा. या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण येथे आपल्याला केवळ भविष्यवाणीची एक झलक मिळणार नाही, तर आपल्याला मार्गाचा प्रकाश देखील दर्शवेल, जे या 2 महिन्यात आपल्याला जीवनातील प्रत्येक पैलू, मग ते शिक्षक असो, स्वास्थ्य असो, करिअर असो अथवा पारिवारिक स्थिती असो. हे एक चांगले आहे की आपण या बदलावाकडे परिणाम कसा होईल हे संपूर्ण विश्लेषण आपल्या जन्मराशी आणि चंद्रराशीवर आधारित आहे. आणि होय, संपूर्ण विश्लेषण आपल्या जन्मावर आधारित असेल तर पाहूया त्या 10 मोठ्या भविष्यवाण्यांबद्दल. कुंभ राशीची पहिली भविष्यवाणी म्हणते की आपल्या राशीचक्र चिन्हाचा स्वामी शनी आहे आणि शनी यावेळी राहू बरोबर बसला आहे. सूर्य, बुध आणि शुक्र दुसऱ्या घरातही उपस्थित आहेत. म्हणजेच आरोग्याच्या बाबतीत काही विषय सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सर्वप्रथम जेव्हा आपण कुठेतरी जातात किंवा बाहेर खाता, थोडं असे जागरूक राहा. आम्ही आपल्याला असा सल्ला देतो की बाहेरचे अन्न खाऊ नका, कारण राहू बरोबर बुध आणि शुक्र बसलेले आहेत आणि राहूचा सरळ संपर्क खाण्यापिण्यावर होतो, तेव्हा फूड पॉयझनिंग जशी समस्या होऊ शकते. कारण मी 7 नंतर बुध राशी परिवर्तन करू शकते, जेणेकरून परिस्थितीशी थोडी समोर असेल, म्हणून मी पहिल्या आठवड्यापर्यंत विशेष सावध राहावे. दुसरी गोष्ट, राहू, शनी आणि सूर्य एकत्र राहणे हे सूचित करते की दात किंवा घशाच्या संसर्गासारखी समस्या उद्भवू शकते. दुसरी भविष्यवाणी, कुंभ राशींची दुसरी भविष्यवाणी सांगते की आपल्या कुंडलीत परिस्थितीत काय आहे आणि या 3 महिन्यात काय होईल हे जाणून घ्या. आता कुंभ राशीत सूर्य, शुक्र, बुध आणि शनी सारखे मोठे ग्रह दुसऱ्या घरात पोहोचले आहेत. एक गोष्ट समजून घ्या, पूर्वी शनी आपल्या चंद्रावर बसले होते, परंतु आता त्यांनी आपल्या राशीतून बाहेर पडले आहेत आणि दुसऱ्या घरात पोहोचले आहेत. म्हणजेच आपल्या साडेसातीचा तिसरा आणि शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. आता त्याचा प्रामाणिक परिणाम समजून घ्या. जेव्हा शनी चंद्रातून बाहेर पडला तेव्हा आपल्या मनाचा भारीपणा हटले आहेत.
चंद्राचा तणाव हळूहळू कमी झाला आहे तेव्हा आपल्या मनाला हलके वाटले आहे. आता आपणास असे वाटेल की हळूहळू मनाचे ओझे कमी होत आहे, कारण चंद्र मनाचा मालक आहे आणि सत्य कुठेतरी आहे. शनीने मनाच्या ओझेला हळूहळू कमी केले आहे आणि हे खरेच आपल्याला मजबूत बनवत आहे. परंतु आपल्यात असलेली मानसिक अस्वस्थता तुम्हाला आता खूप आराम देईल. यापूर्वी जेव्हा शनी आपल्या राशीत होता तेव्हा त्याची दृष्टी आपल्या तिसऱ्या घरात आणि कामात होती. म्हणजेच कामात कठोर परिश्रमानंतरही आपली अनपेक्षित फळे मिळू शकणार नाहीत, तर आपण लोकांची ऊर्जा बदलू शकणार नाही, तेव्हा आपण नवीन स्वप्न पाहू शकतो. कुंभ राशीची तिसरी भविष्यवाणी सांगते की आपल्या लग्नासंबंधी संबंध थेट सातव्या घराशी संबंधित आहे. सातव्या घरात स्वामी बनतो. सूर्य अजूनही दुसऱ्या घरात आहे आणि तेथून पुन्हा पुढे जाईल की आपले विवाहित जीवन चांगले असेल. तिथे कोणतीही मोठी समस्या नाही. होय, आपल्या आयुष्यात नक्कीच चांगले समस्या नाही. कधी कधी कुंभ राशीच्या लोकांसोबत थोडी चिडचिडे मनस्थिती, तरीही जीवनसाथीदाराचा जीवन भागीदार थोडासा दिसला आहे. आणि एक गोष्ट आहे की आपल्याला थोडेसे वाकले पाहिजे, कारण तुमचा राशी प्रभू आहे आणि शनी आपल्या सातव्या घराचा संयम आहे. आपण जून महिन्याबद्दल आणि एप्रिलमध्ये बोलल्यास लाईफ पार्टनरसमोर थोडे नरमच फायदेशीर ठरेल, हे काही फरक पडत नाही, परंतु लाईफ पार्टनर थोडासा मुडी राहील. परंतु जूनमध्ये स्थिरता अधिक चांगली होईल. या महिन्यात आपण दोघांमध्ये नवीन नियोजन करू शकतात. आपण कुठेतरी फिरण्यासाठी प्रोग्राम बनवू शकता आणि नात्यात आपल्या थोडासा संयम देखील असेल. आपल्या विवाहित जीवनात प्रेम आणि समजूतदारपणाचा गोडवा देखील असेल. कुंभ राशीची चौथी भविष्यवाणी म्हणते की तुम्हाला आधीच माहिती आहे अशा शनीच्या सर्व मोठ्या बदलांपैकी प्रथम तिसरा फेज तुमच्यासाठी खूप विलक्षण ठरणार आहे. आता चेहरा तुमच्या आयुष्यात बरेच काही नवीन आणेल. राहू हे आपल्या दुसऱ्या पहिल्या घरात येईल आणि जेव्हा 18 मेला चंद्रावर राहू येईल तेव्हा थोडे सतर्क राहावे. कन्फ्युजन असेल, मनात येतील शंका, परंतु आपण स्वतःवर आत्मविश्वास बाळगला पाहिजे. आपण जे काही निर्णय घ्याल संपूर्ण आत्मविश्वासाने घेणे, पूर्ण आत्मविश्वास बाळगणे, मनावर वर्चस्व गाजवू नका. तसेच केतू देखील सातव्या घरात येईल, म्हणूनच भागीदारीवर विश्वास ठेवणे योग्य करणार नाही. ज्याचा विचार केला जाईल की त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न होईल आणि आपण आपल्यासाठी मुलांपासून कुटुंब नियोजनापर्यंत शुभेच्छा देता. प्रत्येक क्षेत्रात शुभ समाचार योग्य बनतील. 15 मिनिटे आपल्या कारकिर्दीत देखील एक प्रचंड वेग मिळेल. पदोन्नतीची शक्यता, नवीन नोकरीची शक्यता असेल. जे नंतरचे भाग असतील तर ते जबरदस्त होईल. नवीन कामाची सुरुवात होईल आणि आयुष्यात काहीतरी मोठे आणि नवीन जोडप्याची जोडण्याची संधी असेल. पाचवी राशी म्हणजे कुंभ राशीची पाचवी भविष्यवाणी सांगत आहे की आता आपण बोलूया करिअरबद्दल. करिअरचा सरळ संबंध येतो आपल्या दशमभावात बसलेल्या त्यांच्या स्वामी असलेल्या मंगळ आपल्या सहाव्या घरात येत आहे आणि तो सुद्धा थोडासा मूड असलेला तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मार्गाने काम करायला आवडेल, म्हणून तुम्हाला इतरांचे ऐकायला आवडेल. मग तुम्हाला तुमचा प्रवास करावा लागेल किंवा तुम्हाला असे वाटते की तुम्हाला थोडेसे उपयोग होईल किंवा तुम्हाला असे वाटेल की तुम्ही कदाचित पथकाची इच्छा बाळगू शकता किंवा तुम्ही कदाचित असे म्हणू शकता की आपण कदाचित एक परिश्रम घेऊ शकत किंवा आपण कदाचित आपल्याबरोबर काम करू शकता किंवा आपण कदाचित आपल्याशी जबरदस्ती करू शकता किंवा आपण कदाचित आपल्याबरोबर काम करू शकता किंवा आपण कदाचित आपल्या शेजारी जबरदस्तीने प्रवास करू शकता, परंतु तो सुरूच होतोच. विशेषतः मित्रांच्या मध्यभागी जर तुम्हाला परदेशात जायचे असेल तर, जर तुम्ही बदलीबद्दल विचार करत असाल किंवा नाही तर मग मे आणि जून हा तुमच्यासाठी सर्वात चांगली वेळ असेल. आपण पुन्हा काम कराल, त्यानंतर करिअरची परिस्थिती 70 ते 80% आपल्या आवडीमध्ये राहतील आणि जूनमध्ये आयुष्यात नवीन पन्ना उघडण्यासाठी संपूर्ण योग आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.